Hello, hello, hello. मुलींच्या गोविंदा पथकांनी सलामी दिलेली आहे. तसेच तिन्ही गोविंदा पथकांसाठी आनंदाची न्यूज आहे. तलासरी कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने तिन्ही गोविंदा पथकासाठी प्रत्येकी 5-5 हजार रुपयांचं पारितोषिक त्यांच्या वतीने मिळणार आहे. Hello. Hello, hello, hello. तसेच हॅलो, हॅलो. तसेच hello, hello, hello. Hello, hello. Govinda दहीहंडीला सलामी देत आहेत. तसेच तिन्ही गोविंदा पथकांसाठी अजून आनंदाची आणि पारितोषिकांचा तुमच्यावर वर्षाव होत आहे. आपल्या मतदारसंघाचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांच्या वतीने सुद्धा तिन्ही गोविंदा पथकांसाठी 5-5 हजार रुपये प्रत्येकी पारितोषिक जाहीर झालेलं आहे. कॉम्रेड विनोद निकोले, खूप खूप धन्यवाद. हॅलो. तसेच मुलींच्या गोविंदा पथकांसाठी ह्या दहीहंडीचे संस्थापक सदस्य उत्सवाचे आणि SFIचे माजी जिल्हा सचिव कॉम्रेड विपुल धोडी यांच्याकडून दोन Hello, hello. Hello, hello sir. Hello, hello. शासकीय वसतिगृह मुलांच्या गोविंदा पथकांनी तलासरी तालुक्यातील मानाची हंडी कॉम्रेड गोदावरी शामराव परुळेकर यांच्या स्मरणार्थ 15 वर्ष ही फोडलेली आहे. तिन्ही गोविंदा पथकांचे खूप खूप अभिनंदन. आपण लगेचच आता बक्षीस वितरणाला सुरुवात करीत आहोत.